1 मार्च म्हटला की उन्हाळ्याच्या दिवसाला सर्वत्र जेमतेम सुरुवात होतेच. मात्र महाराष्ट्रात सर्वात जास्त पारा चंद्रपूर जिल्ह्यात वाढलेला दिसून येतो. विदर्भातील अकोला, चंद्रपूर जिल्ह्यातील उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे. विदर्भात यंदा सरासरीपेक्षा तापमान जास्त राहणार असल्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. राज्यात मंगळवारी अकोला जिल्ह्यात सर्वात जास्त तापमानाची नोंद करण्यात आली होती. महाराष्ट्रात Vidarbha, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात मार्च महिन्याच्या सुरुवातीपासूनच उष्णता जाणवण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे यंदा मार्च ते मे या काळात दिवसा आणि रात्रीही उष्णता वाढणार आहे, असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. मार्च महिन्यात पहिल्या आठवड्यातच यंदा विदर्भात तापमान वाढ झाली आहे. विदर्भातील चंद्रपूर, अकोला, amravati, वर्धा, नागपूर यासह अनेक जिल्ह्यात सरासरी तापमानपेक्षा जास्त तापमान आहे. यंदाच्या उन्हाळ्यात विदर्भात तापमान 45 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त जाण्याची शक्यता आहे. विदर्भात सरासरीपेक्षा 4 ते 5 अंश सेल्सिअस जास्त तापमान राहणार आहे, असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. येत्या काही दिवसात विदर्भातील अकोला, चंद्रपूर जिल्ह्यातील उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे. महाराष्ट्रात उन्हाळ्याच्या झळा बसू लागल्या आहेत. विदर्भातील अकोला, चंद्रपूर जिल्ह्यातील उष्णतेच्या लाटेचा इशाराही देण्यात आला आहे. विदर्भातील यंदा सरासरीपेक्षा तापमान जास्त राहणार आहे, ज्यात मंगळवारी अकोला जिल्ह्यात सर्वात जास्त तापमानाची नोंद करण्यात आली होती. महाराष्ट्रात Vidarbha, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात मार्च महिन्याच्या सुरुवातीपासूनच उष्णता जाणवण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे यंदा मार्च ते मे या काळात दिवसा आणि रात्रीही उष्णता वाढणार आहे, असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. येत्या काही दिवसात महाराष्ट्रातील तापमानात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. चंद्रपूर जिल्ह्यात 39 अंश सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आले आहे, तर अकोल्यात मंगळवारी 39 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली होती. हे विदर्भातील इतर जिल्ह्यापेक्षा सर्वाधिक आहे. त्यापाठोपाठ चंद्रपुरात 39 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली आहे. मार्चचा दुसरा आठवडा हा पहिल्या आठवड्यापेक्षा उष्ण असणार आहे. Amravati जिल्ह्यात आता दिवसा कडक ऊन तर रात्री थंडीचे वारे वाहताना दिसून येत आहे. Amravati शहरात उन्हाळ्याची चाहूल लागताच आता रसवंती, कूलरचे, उडउलचे दुकाने दिसत आहे. मात्र कोरोना संचारबंदीत आता या व्यावसायिकांना त्याचा फटका बसत आहे. अजय शृंगारेसह राहुल टेकाडे यांचा हा विशेष वृत्तांत.